आपण पाहत आहात दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल.
मौजे माटेगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तेलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत परभणी जिल्ह्यातील दमईवाडी येथील लेझिम संघाने नेत्रदीप लेझिम सादर करून अनेकांची मने जिंकली, तर पुर्णा येथील काजल जावळे यांच्या रमाई लेझिम संघाच्या वतीने लहान लहान मुलींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावर ठेका धरत अनेकांची मने जिंकली. या लेझिम संघामुळे मिरवणुकीत मोठा उत्साह पाहावयास मिळाला, तर तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरत मिरवणुकीचा आनंद घेतला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उत्तम साबळे, बबनराव लिंगायत, लक्ष्मण साबळे, गंगाधर साबळे, देविदास साबळे, गंगाधर लिंगायत, सोपान लिंगायत, मनोज लिंगायत, नंदू पंडित, रमेश साबळे, चांदा साबळे, भीमराव साबळे, सुरेश साबळे, सुभाष मानवते, नामदेव जोंधळे, नागोराव लिंगायत, दिनाजी साबळे, साहेबराव खाडे, गौतम साबळे, किशन खाडे, रामा साबळे आदींनी परिश्रम घेतले.
रणदिवे ब्रदर्स माहिती आहे ना?
HK style.